श्री स्वामी समर्थ. काशीक्षेत्री एक शास्त्रीबुवा राहत होते. ते उत्तम ज्योतिषी होते. त्यांची श्री दत्तात्रेयाची उपासना होती. अनेक वर्षे पोटी संतान नव्हते, त्यामुळे ते खूप दुःखी होते. श्री दत्तात्रेयाची उपासना एके दिवशी अचानकपणे फळास आली. त्यांना मुलगा झाला. शास्त्रीबुवांना खूप आनंद झाला. श्री दत्तकृपेने मुलगा झाला म्हणून मुलाचे नाव दत्तात्रेय ठेवले. मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला. तो दहा वर्षाचा झाला तेव्हा शास्त्रीबुवांनी मुलाची कुंडली मांडली आणि त्यांना धक्काच बसला. मुलाची आयुमर्यादा अवघी चौदा वर्षाची होती. शास्त्रीबुवांनी एका सत्पुरुषाला ह्यासंबंधी विचारले तेव्हा तो सत्पुरुष म्हणाला, अक्कलकोटला श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थ आहेत, त्यांची सेवा करा. स्वामी प्रसन्न झाले तर मृत्यूयोग टळेल. शास्त्रीबुवा काशीहून निघाले आणि बायको मुलाला घेऊन एके दिवशी अक्कलकोटला येऊन पोचले. स्वामींची तेजस्वी मूर्ती पाहून तिघांचेही हृदय आनंदाने भरून आले. तिघांनीही स्वामींची पूजा केली आणि त्यांनी निर्णय घेतला की आता अक्कलकोटातच राहायचे, स्वामींच्या नित्यसेवेत राहायचे. एके दिवशी सकाळी हे तिघे स्वामींच्या दर्शनाला आले. वाकून नमस्कार केला. स्वामींच्या भोवती खूप भक्तमंडळी होती. इतक्यात काय झाले तर तो मुलगा अचानकपणे थरथर कापू लागला. त्याच्या तोंडात फेस जमा झाला आणि तो धाडकन खाली कोसळला. यमाचा फास त्याच्या गळ्यात पडला होता. दोघेही धावून मोकळून रडायला लागले. शास्त्रीबुवा म्हणू लागले, स्वामी, आमच्या मुलाचे भविष्य मला ठाऊक होते, म्हणून तर आम्ही आपल्या सेवेत आलो. स्वामी म्हणाले, काळे तीळ घेऊन या. तेव्हा शास्त्रीबुवा चमकले. स्वामींनी काळे तीळ मागितले म्हणजे मुलाच्या मृत्यूची अशुभ वेळ जवळ आली ह्याची शास्त्रीबुवांना खात्री झाली. स्वामीचरणी मृत्यू झडप घालणार नाही आणि आपला मुलगा वाचेल अशी आशा शास्त्रीबुवांच्या मनात चमकली. म्हणून ते चटकन म्हणाले, मुलाचा मृत्यू टळावा म्हणून आम्ही तिघे तुमच्या चरणी आलो होतो. दयावंत व्हा आणि माझ्या एकुलत्या एका मुलाचे प्राण वाचवा. स्वामी पुन्हा म्हणाले, तीळ आणा आणि साखर आणा. शास्त्रीबुवांनी स्वामी आज्ञेचे पालन केले. स्वामी परम परब्रह्म आहेत ह्याची त्यांना खात्री होती. स्वामींनी तीळ आणि साखर मुलाच्या तोंडात घातली आणि त्या क्षणी मुलगा ताडकन उभा राहिला. त्याचा मृत्यू टळला होता. स्वामींनी मृत्युदूतांना समोरच्या म्हाताऱ्या बैलाकडे पाठविले होते, कारण त्या क्षणी तो बैल आचके देत गतप्राण झाला होता.